सगळ्या पहिली सगळ्या पुलिसांक आणि आमच्या गोयकारांना चौथीची उनवणी परबी पहिल्यामुळे गणपती ठेकाव आता युको फेडली आम्ही असे काहीत असे प्लास्टिक बीन यूज करणार जे कारण की इको इकोसिस्टमीत त्रास जातात तसे पहिले मग ढेकावळ आम्ही गोरा कुंभाराची थीम घेऊन व केला सगळं आणि प्रिंटिंग ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम आम्ही दाखयल्लो आसा आणि जे आमचं गोरा कुंभार जो विठ्ठलाच्या भाव मग्न झालं असता आणि तेजी भुरगो तो जो सांबाळून सांभाळून ताका इतलें कांयच खबर नसना की तो आपल्या पायाांकडे येऊन त्याच्या पाया पोला तो विठ्ठलाच्या भक्तीन सारको मग्न आसा तो आम्ही एक कॉन्सेप्ट दाखयल्लो आसा आनी सगळें असं ते डेकोरेशन आसा तें सगळे आमच्या पोलीस स्टाफानूच केले आसा टोटल कितके स्टाफ इनवॉल्ड असता हातून आम्ही मेन आर्टिस्ट असे तीग जण आशिले आणि सपोर्टिंग स्टाफ आशिल् न्यू पास आउट झाला ते स्टाफ आशिले टोटल करता आम्ही पंधरा दिस स्टार्ट करटेरियल केलं मेजर मटेरियल यूज मेजर मटेरियल आम्ही कार्डबोर्ड यूज केला पेपर आणि बांबू आणि माडिओ यूज केला आणि असे कट करून किंवा हाडलेलं असे काही ना सगळे माड्य आता फाटल्या दिसून वारं आसा आय यूज झालेलो हा पण तो हाडला आणि फॉरेस्टासून ते कट करून उडाल बांबू पण ते हाडला आमी आणि मेन म्हणल्यार ते खूब ते हाडला ते आमी स्क्रेपान हा आणि तांकां सांगला की हे यूज आमचे डेकोरेशन रिटर्न दिता म्हणून तुमी रिटन इफेक्टूय दिल्ले इफेक्ट आनी हा दाखयल्या बांध दाखयल्या दाखवला बद्दल आमकां सांगचें लायटींग इफेक्ट म्हणजे आमचे फूल लायटी आहा ते बरे भशेन दाखवला आणि तुवस दाखवला पण ती कशी दाखला आम्ही एक पहिलीचा असा गाव कसं दाखवला आणि त्या जे लोक कसे असता तसे तुअस बीन कशी असली तसेच आम्ही ते पेंटिंग तसेच दाखयला आणि ती बांय दाखयला आम्ही ती घरा मुखार ती बांय कॉन्सर्ट किती आी भुडग त्याच्या प्रमाणात गोरा कडेन दवरून ती उदक हाडूंक वयता आनी ती येता म्हणल्यार त्या पांयां कडेन तो भुरगो भुडगोती जो तो गोरा कोंबरच्या पायाांकडे हे आता आणि तो कॉन्सेप्ट घेतलेला हंगाल किती वर्षा झाली तुम्ही देखाव करता हो म्हाका एक आठ वर्सां वर्षा झाली हेज्या पयलींच्यान आसा हा किती आठ वर्सां ना वर्षांना पहिलुच्यान तुमचो मॅसेज कितें आसतलो गणेश चतुर्थी आमची मॅसेज म्हणल्यार एकूच की सगळ्यांनी इको फ्रेंडली प्लास्टीक थर्मकॉल हो यूज ज्या सगळे कडेन प्लास्टीक जाता आनी आणि इफेक्ट जाता तो सो तुमचा अकरा दिसांचा गणपती हा आनी कितें एक्टिविटीज आसता हांगासर आमगो कॉम्पिटिशन आसता आणि ड्रॉइंग कॉम्पिटिशन आसता सर so, तुमचे फूल नाव सांगचे माझे नाव प्रणय गोपीनाथ भाऊकर थँक्यू सर